काय आपण घरी बसले आहात का? तुम्हाला पण एक बिझनेस करायचा आहे. कमीत कमी फक्त 20 ते 25 हजाराचा तुमचा बिझनेस स्टार्टअप होणार आहे. अगदी छान, म्हणजे की प्रॉडक्ट एकदम छान तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये आणि थोडंसं मी इन्फॉर्मेशन देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, बिझनेस कसा स्टार्ट होणार आहे आणि तुम्ही काय प्रॉडक्ट ठेवू शकता. नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वस्त आणि मस्त असाल. मी तुमची मैत्रीण वैशाली चव्हाण पुन्हा एकदा छानशा व्हिडिओ सोबत आली. हायलाइट्स बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आजच्या व्हिडिओमध्ये काय असणार आहे. नक्की तुम्ही फ्री बसले आहात ना? बोर होतंय, काहीतरी बिझनेस करायचंय आणि प्रत्येक महिलेला वाटतं की माझ्याकडे दोन पैसे असावे, म्हणजे की पर डेला 200-250 रुपये ते कमवून आपल्याकडे सेव्हिंग म्हणून ठेवू शकतात. नक्कीच की नाही? म्हणजे की कपड्यांचा बिझनेस आता खूप साऱ्या महिलांनी केलेला आहे, पण तुम्ही का मागे बसले आहात? म्हणजे की मागे का आहात? कारण की काय असं ना, कलेक्शन एवढे तुम्हाला मिळतात तिथे एकदम मॅन्युफॅक्चर रेटमध्ये Ajmera Fashion मध्ये. कलेक्शन म्हणजे कसं, sari, suit, lehenga, kidswear, menswear, ethnic wear सगळे कलेक्शन आपल्याला Ajmera Fashion देते एकदम मॅन्युफॅक्चर रेटमध्ये. आणि घरी बसल्या बसल्या बिझनेस करायचा आहे हो मला. मी तुम्हाला सांगू, 15 ते 20, 20 ते 25 हजाराचा तुम्ही इन्व्हेस्टमेंट करून तुम्ही एक छोटासा छोटा बिझनेस स्टार्ट करू शकता. फ्री बसले काय हरकत नाही, तुम्ही पार्सल मागू शकता इथून. 25 हजाराचा असो, 20 हजाराचा असो, एक पार्सल तुम्ही मागू शकता. घरी बसल्या बसल्या तुम्ही इन्कम चांगलं कमवू शकता. 20 हजाराचा जर तुम्ही माल आपण भरला, जे आपण पार्सल मागवलं, त्याच्या महिन्यात महिना तुम्हाला 40,000 कसे कमवायचे ते पण मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बऱ्याच महिला फ्री बसलेल्या असतात, त्यांना विचार येतो. आपण बरेच लोक म्हणतात आणि म्हण पण आहे, रिकामं मन सैतानाचं घर, हो की नाही हे पण तुम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळे काय असतं ना, मनुष्य जेवढा फ्री असतो ना तेवढे जास्त विचार येत असतात, पण आपण कामामध्ये जर बिझी असतो ना तर एकदम फ्री माइंड असतो. हे तुम्हालाही माहिती आहे आणि मलाही माहिती. म्हणून बिझनेस करा. नक्की बिझनेस केल्याने फायदा पण होणार आहे आणि कस्टमर पण तुमचा वाढणार आहे. म्हणजे की बघा, मी एक्झाम्पल देते तुम्हाला. जर तुम्ही साडीचा बिझनेस केला, ठीक आहे, प्रिंटेड साड्यांचा स्टार्टिंग त्याच्यापासून तुम्ही करू शकता, म्हणजे दुसरंही अदरवाईज करू शकता, पण एक एक्झाम्पल म्हणून मी तुम्हाला सांगते. 20 हजाराच्या जर तुम्ही डेलीवरच्या साड्या घेतल्या, ठीक आहे, तर तुमच्या फ्रेंड सर्कल्स असतील, तुमच्या मैत्रिणी असतील, तुम्ही त्यांना ग्रुप जॉईन करा, एक ग्रुप बनवा, त्याच्यामध्ये स्टेटस ठेवा, प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या साड्यांचे अपलोड करा फोटो. स्टेटस ठेवल्यानंतर त्यांनाही कळेल. मग त्या आणि म्हणजे कसं असतं, एक लेडीज चार लोकांना, चार महिलांना सांगत असते. म्हणजे महिलांची जी सवय असते ना ती सारखी बडबड करण्याची सवय असते. म्हणजे असं नाही कामाचं पण बोलते आणि बिना कामाचं पण बोलते. म्हणून जर तिला जर एखादं प्रॉडक्ट आवडलं, समजा तुमचं स्टेटस तिने बघितलं, तर ती अजून दुसऱ्या चार लेडीज लोकांना सांगेल, कॉल करेल की नाही त्यांच्याकडे प्रॉडक्ट इतकं छान आहे, म्हणजे की कलर वाईज आहे, डिझाईन खूप छान छान आहेत. मग त्या लेडीज तुमच्याकडे येतील, मग तुमच्याकडे घेतील.
ठीक आहे. मग त्या 4 लेडीज तुमच्याकडे आल्यानंतर त्याच्यापैकी समजा जर 4 लेडीज तुमच्याकडे आल्या, ठीक आहे, तर मग त्या वेअर करून बघतील, तुम्हाला सांगतील, समजवतील, डिझाईन पॅटर्न वगैरे जे पण काही असतील ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतील. मग काय करतील, त्याच्यासोबत सोबत तुम्हाला 8 लेडीज अजून जुडतील, बरोबर? म्हणजे 4 लेडीजांसोबत सोबत आपल्याला 8 लेडीज ऑटोमॅटिकली येतील. समजा 8 लेडीज आल्या, काय हरकत नाही, ठीक आहे. 8 पैकी पूर्ण घेतीलच याचा काही योग नाहीये, ठीक आहे ना. त्याच्यापैकी काय असेल, 6 लेडीज घेतील, 6 मधून म्हणतील की कलर नाही आवडला, बाकी म्हणतील डिझाईन नाही आवडली, बाकी म्हणतील कपडा नाही आवडला. पण तुमच्याकडे सगळी व्हरायटीज असली पाहिजे. म्हणजे कसं तुमच्याकडे डिझाईन पण हवी असली, कपडा पण हवा असला, परत तुम्हाला पॅटर्न वेगवेगळे ठेवू नये म्हणून तुम्हाला इथून सगळं जे आहे ना कॅल्क्युलेट करून सगळं Ajmera Fashion तुम्हाला एकदम मेंटेन करून देतं. नवीन आहात काय हरकत नाही, तुम्हाला बिझनेस स्टार्ट करायचा काही हरकत नाही. Ajmera Fashion म्हणजे की 1000 प्लस महिलांना जॉब दिलेला आहे. म्हणजे की घरी बसल्या कपडा सेल आउट करू शकतात, घरी बसल्या सेल आउट करू शकता महिला. 1000 प्लस महिला घरी बसल्या होत्या, त्याच्यात पण तुम्ही ऍड ऑन होऊ शकता. म्हणजे तुम्ही पण त्याच्यामध्ये तुमचं एक नाव येणार आहे जर तुम्हाला बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर. माझा सांगण्याचं तात्पर्य हेच आहे की तुम्ही बिझनेस स्टार्ट करा. बिझनेस स्टार्ट करून तुम्ही डबल मार्जिन कमवून चांगले एक मोठा बिझनेसमॅन व्हा. आणि आजकालची लेडीज कुठेच मागे नाहीये, कुठेच नाही, हे तुम्हालाही माहिती आहे. आजकाल लेडीज इतकी पुढे गेलेली आहे प्रत्येक गोष्टीत, म्हणजे की तुम्ही एकदम सक्षम व्हा. माझं एक म्हणणं आहे की तुम्ही सक्षम व्हा आणि बिझनेस करा घरी बसल्या बसल्या. कपड्यांचा आरामात तुम्ही करू शकता. जसं मी तुम्हाला एक एक्झाम्पल दिलं साडीचं, तसंच तुम्ही थोडं साड्यांचं व्हरायटीज ठेवा, त्याच्यामध्ये भरपूर साऱ्या व्हरायटीज येतात. नवीन असले काही हरकत नाही, एकदा तुम्ही इथे या, तुम्हाला व्यवस्थित Ajmera Fashion गाईडनेस करत असतं. तुम्हाला स्टार्टअप कसं करायचंय, तुम्ही कस्टमरसोबत डील कसं करू शकता, एका प्रॉडक्टमध्ये मार्जिन कशी लावू शकता किंवा तुम्हाला सेल आउट कसं करायचं आहे, ह्या सगळ्या परिपूर्ण गोष्टी तुम्हाला Ajmera Fashion सांगत असतं. म्हणजे की काय असतं ना, सर्वात लेडीज लोकांना म्हणजे शंका येते, प्रॉडक्ट आम्ही घेतलं, सेल आउट कसं करू शकतो, कस्टमरसोबत कन्व्हिन्सिंग कसं करू शकतो. समजा एखादी लेडीज आली आपल्या दुकानात, ठीक आहे, तिने समजा एक प्रॉडक्ट आपल्याकडे बघितलं आणि तिला वाटलं की हे जे क्लॉथ आहे अगदी सुंदर आणि छान आहे, मग ती हमखास दुसऱ्याकडे अजिबात जाणार नाही, ती तुमच्याकडेच येईल. कारण तुम्हाला क्वालिटी रेंज जो कपडा देते ना Ajmera Fashion एकदम quality wise range wise A1 देत असतं. लिटरली मी तुम्हाला सांगू, इथले सगळे कलेक्शन छान आहेत, कारण मॅन्युफॅक्चर स्वतः आमचे सर करतात, त्याच्यामुळे तुम्हाला सगळे कलेक्शन मॅन्युफॅक्चर रेटमध्ये मिळत असतात. आणि सर्वात मेन म्हणजे आपण इथून जेही कलेक्शन घेतो ना ते आपल्याला सेट वाईज घ्यावं लागतं. याच्यात तुम्हाला सिंगल पीस नाही मिळत, कारण बिझनेस करण्यासाठी सिंगल पीस घेऊन काय करणार. त्याच्यात आपल्याला सेट पाहिजे, त्याच्यात डिझाईन पाहिजे, त्याच्यात कलर ऑप्शन पाहिजे. आपण रिटेलमध्ये जर गेलो तर त्याच्यामध्ये एक साडी जर दाखवली, समजा एक साडी आपण बघितली, एक साडी बघितल्यानंतर आपण म्हणतो की मला हा कलर नाही आवडला, मग आपण त्यांना अजून ऑप्शन सांगतो, आम्हाला डिझाईन हवी, कलर पॅटर्न हवे. मग तुम्ही पण तसं ठेवा ना. तुमच्याकडे कस्टमर आला तर तुम्ही काय म्हणणार कस्टमरला की बस एकच साडी आहे, दोनच साड्या आहेत. म्हणजे लेडीज लोकांचं बिलकुल मन नाही भरत. त्याच्यासाठी तुम्ही जेवढी व्हरायटीज ठेवणार, जेवढे पॅटर्न ठेवणार, तेवढं तुमच्यासाठी बेस्ट आहे. खरंच आहे की नाही हे तुम्हालाही आवडलं असेल आणि मलाही पटतंय. एक छोटा बिझनेस करा, नक्की एक पाऊल जर तुम्ही पुढे टाकला तर नक्की Ajmera Fashion तुमच्या सोबत असणार आहे. सगळे कलेक्शन आहे आपल्याकडे, मेन्सवेअर, किड्सवेअर, इथेनिक वेअर, तुम्हाला सांगू साडीचं पण आहे. म्हणून तुम्हाला रिक्वेस्ट करते, एक छोटा छोटा इन्व्हेस्टमेंट म्हणजे अमाऊंट इन्व्हेस्टमेंट करून तुम्ही आपला बिझनेस स्टार्ट करू शकता. साड्या असो, किड्सवेअर असो, दुपट्टा असो, मॅचिंग असो. आता बऱ्याच महिला म्हणजे की शिलाईचं काम करत असतात. शिलाईच्या कामासोबत सोबत त्या जसं तुम्हाला सांगते मॅचिंगचं कलेक्शन ठेवू शकतात. ब्लाऊज पीस आहे, अस्तर आहे, फॉल आहे, पेटीकोट्स आहेत, हे सगळे कलेक्शन ते मिळून प्रॉडक्ट ठेवू शकतात. म्हणजे काय होतं ना, शिलाई करता करता तुम्ही हे पण साईड बिझनेस म्हणून हा कलेक्शन ठेवू शकतात. नक्कीच थोडंसं इन्फॉर्मेटिव्ह होता व्हिडिओ, तुम्हाला आवडलाही असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर अशा छान आणि सुंदरशा व्हिडिओसोबत भेटते मी पुन्हा सुंदरशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.